बीड जिल्ह्यात घडला निसर्गाचा अद्भुत चमत्कार बीड जिल्ह्यात प्रचंड अतिवृष्टी सुरू असतानाच जेव्हा एक शेतकरी सकाळी त्याच्या शेतात गेला तेव्हा त्याला तिथे जे दिसलं ते इतकं अद्भुत होत की जे याआधी संपूर्ण जगात कधीच घडलं नव्हतं निसर्गाची शक्ती काय असते हे पाहिल्यानंतर मुख्यमंत्र्यांना देखील आश्चर्याचा धक्का बसला अतिवृष्टीमुळे मराठवाड्यात लोकांची पिकं पाण्याखाली गेलीत कोणाचे घर पाण्याखाली गेलेत संपर्क तुटलाय पण जे या शेतकऱ्याच्या शेतात घडले ते अतिशय वेगळंच होतं जे या शेतकऱ्याच्या शेतात घडले ते यापूर्वी जगात कधीच घडलं नव्हतं रातोरात तो शेतकरी व्हायरल झालाय कारण की त्याच्या शेतात अशी घटना घडली की डायरेक्ट त्याच्या शेताची फाईल ही मंत्रालयात गेलेली आहे रातोरात ही घटना संपूर्ण देशात व्हायरल झाली स्वतः राज्याचे मुख्यमंत्री हेलिकॉप्टर मधून घटनास्थळी पोहोचले आहेत बीड जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याच्या शेतात निसर्गाची ताकद काय असते निसर्गाचा चमत्कार काय असतो हे सामर्थ्य तिथे दिसून आले मग नेमकं काय घडलं त्या शेतकऱ्याच्या शेतात निसर्गाने कोणती अद्भुत घटना त्या ठिकाणी घडवली आहे कोणता अद्भुत चमत्कार तिथे घडलाय की ज्यामुळे रातोरात त्या शेतकऱ्याची फाईल मंत्रालयात पोहोचली आहे सगळे मंत्री त्याच्या शेतात हजर झाले आहे शेतकऱ्यांच्या पावसामुळे नेमकं नुकसान होत आहे पण या शेतकऱ्याच्या शेतात पावसामुळे कोणता चमत्कार घडलाय की ज्यामुळे शेतकरी हा संपूर्ण देशात व्हायरल झालेला आहे का या प्रकरणाची इतकी मोठी चर्चा होत आहे चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट संपूर्ण महाराष्ट्र नव्हे संपूर्ण देशाला हादरा देणारी एक घटना बीड जिल्ह्यामध्ये घडली एक घटना जी यापूर्वी कधी जगातही घडली नव्हती देशात सोडा संपूर्ण जगाच्या इतिहासात कधी घडली नव्हती ती एका शेतकऱ्याच्या शेतात घडली तुमचा विश्वास बसणार नाही पण महाराष्ट्राच्या बीड जिल्ह्यामध्ये एक असा अद्भुत चमत्कार पाहायला मिळाला आहे जो पावसामुळे निसर्गाने दाखवला आहे हा एक अतिशय भयानक चित्र विचित्र निसर्गाचा खेळ होता जे पाहण्यासाठी अक्षरशः राज्यातील मंत्री हेलिकॉप्टर मधून त्या ठिकाणी आलेले आहे निसर्गाच्या शक्तीचा आणि या भयानक घटनेचा जो पडताळ आहे तो आपण आज व्हिडिओ मध्ये घेतोय गेले काही दिवस बीड जिल्ह्यात पाऊस नव्हे तर प्रलय बरसत होता मराठवाड्याने एवढी अतिवृष्टी पहिल्यांदाच पाहिली होती नद्या ना नाले नव्हे तर चक्क शेताच्या बांधबंदिस्ती ओलडून पाणी सैरा धावत होतं बीड जिल्ह्यातील एकही तालुका एकही गाव या पावसाच्या कसाट्यातून सुटला नव्हता जिकडे पाव तिकडे फक्त पाणीच पाणी शेतकरी हातात झाले होते त्यांच्या तोंडात आलेलं पीक अक्षरशः मातीमोल झालं होतं नुकसानीचा आकडा लाखावर पोहोचला होता पाऊस काय थांबायचं नाव घेत नव्हता गावागावात पाण्याची पातळी इतकी वाढली होती की प्रशासनाने लोकांना घरातून बाहेर पडू नका असं आवाहन केलं होतं पोलीस अधिकारी तहसीलदार आणि खुद्द दे जिल्हाधिकारी देखील परिसराचा आढावा घेण्यासाठी चोवीस तास जाग्यावर होते पण ही घटना बीड जिल्ह्यात घडणार होती सिरसा पारगाव नावाचा एक शे गा गाव होतं त्या गावातील सदाशिव नावाच्या एका शेतकऱ्याची घटना एक असा अद्भुत चमत्कार घडणार होता की ज्यामुळे संपूर्ण देशाला हादरा बसणार होता एक घटना घडली ज्या दिवशी सदाशिव शेतकरी जो होता तो आपल्या शेतात सकाळी उठून पाहायला पाव गेला पावसामुळे पीक पाण्याखाली गेलं की काय आपल्या शेतात काही प्रॉब्लेम आलाय का नाही असं तो पाहायला गेला होता पण त्याने आयुष्यात विचार केला नव्हता की त्याच्यासोबत असं घडणार होता की अद्भुत चमत्कार त्याच्यासोबत घडणार होता एक घटना घडली होती की तिच्या चार दिवस आधी ही जी रहस्यमय घटना घडली धक्कादायक घटना घडली त्याच्यात चार दिवस आधी जेव्हा पाऊस सुरू झाला होता संपूर्ण गावात पाणीच पाणी गेलं होतं तेव्हा सदाशिवचा एक जवळचा मित्र होता परमेश्वर जो एक गवळी होता त्याच्याकडे दुधाच्या गाया होत्या त्याने काय केलं परमेश्वरच्या गाठी गोठ्यात पाणी शिरल्यामुळे त्यांनी काही गायी नदीच्या किनाऱ्यापासून दूर बांधल्या होत्या पण पावसाच्या पाण्याचा रौद पुढे त्याचा अंदाज चुकला पहिल्याच दिवशी सदाशिवच्या मित्र परमेश्वर त्याच्या नदीला आलेल्या प्रचंड पुरामुळे परमेश्वरच्या तीन गायी त्याच्यात वाहून गेल्या परमेश्वरने आवडाओवडा केला लोक धावले पण पाण्याची ताकद इतकी होती ती गायींना वाचवणं शक्य झालं नाही Premises, त्या गावात पहिल्याच दिवशी इतका प्रचंड पाऊस आला की परमेश्वरच्या गाई गाई वाहून गेल्या होत्या पण जो सदाशिव होता जो परमेश्वरचा चांगला मित्र होता जो सदाशिव ज्याचं नाव संपूर्ण राज्यात व्हायरल होणार होतं त्याच्या शेतात होणारी घटना संपूर्ण देशात व्हायरल होणार होती त्याला माहिती त्याला खूप वाईट वाटलं की आपल्या मित्राच्या गाई वाहून गेल्या गावात हाकार माजला गुरांचं नुकसान झालं त्याच्या मित्र मित्र दिल पुरता कोसळला होता सदाशिवने त्याला धीर दिला सरकारी मदतीसाठी आपण प्रयत्न करू असं वचन दिलं संपूर्ण गाव परमेश्वराच्या दुःखात सहभागी झालं पण सदाशिवला माहिती नव्हतं की त्याच्यासोबत अतिशय अद्भुत घटना घडणार होती परमेश्वरचं पाहून त्याला वाईट वाटलं पण त्याच्यासोबतची जी घटना घडणार होती त्याने संपूर्ण राज्यात देशात तो फेमस होणार होता त्याच्यासोबत नुकसान नाही पण अद्भुत घटना घडणार होती पहिला दिवस गेला होता पहिल्या दिवशी पाऊस सुरू झाला पहिल्या पावसातच सदाशिवच्या मित्राच्या गाई वाहून गेल्या त्याला माहिती नव्हतं की आता तिसरा दिवस म्हणजे अजून तीन दिवसानंतर त्याच्यासोबत अद्भुत घटना घडणार होती पण म्हणतात ना प्रत्येक गोष्ट तुम्हाला काहीतरी अंदाज देत असते निसर्ग संकेत देत असतो पहिल्या दिवशी त्याच्या मित्राच्या गाई वाहून गेल्या दुसऱ्या दिवशी त्याच्या दुसऱ्या दुसऱ्या मित्राचं प्रचंड मोठं नुकसान झालं होतं ते अतिशयच भयानक होतं दुसऱ्या दिवशी सदाशिवचा आणखी एक मित्र होता बाबाजी बाबाजीने आपल्या शेतात तुरीची लागवड केली ला ला होती तुरीचं पीक काढणी बाबाजी सकाळी शेतात बांधावर काम करत होता अचानक आबाळ फाटलं पाऊस कोसळायला लागला काही काळाच्या आत शेताच्या आत पाणी साचायला लागलं बाबाजीच्या डोक्यातून पाणी फिरलं पाण्याची पातळी इतकी वेगानं वाढली की त्याला बाहेर निघायला रस्ता नव्हता बाबाजीच्या शेतात म्हणजे सदाशिवचा तो दुसरा मित्र होता की ज्याच्या शेतात इतकं पाणी वाढलं की अगदी नळड्यापासून डोक्यापर्यंत पाणी पोचायला पाच मिनिटं लागले नाही जीवाच्या आकांतानं ना बाबा बाबाजीने शेतातील एका लिंबाच्या झाडावर चढून आश्रय घेतला भर पावसात झाडाच्या फांदीला लपकून तो मदतीसाठी ओरडत राहिला त्याची बायको रत्ता गावात होती तिला काही अमंगल झाल्याची जाणीव झाली ती पळत पळत गावात गेली आरडाओरडा केला तिने गावातल्या लोकांना घेऊन घटनास्थळी जाऊ घेतली आमदार पोलीस अधिकारी गावकरी सगळे एकत्र आले जीवावर उदार होऊन बाबाजीला लिंबाच्या झाडावरून खाली उतरवले बाबाजीचा जीव वाचला सदाशिवला खूप वाईट वाटलं सदाशिवला खूप वाईट वाटलं त्याचा एका मित्र परमेश्वरच्या गाई वाहून गेल्या होत्या बाबाजीचा जीव थोडक्यात वाचला होता प्रचंड त्याच्या तुरी होत्या हे सगळं आपल्या डोळ्यांनी पाहिलं तो घाबरला आता त्याच्या लक्षात आलं होती की आपल्या देखील जमिनीत काहीतरी होणार आहे सलग दोन दिवस त्याच्या दोन्ही मित्रांचा जीव त्या ठिकाणी मेता कुटीला आला होता परमेश्वरच्या गाई वाहिल्या बाबाजीचा जीव जाता जाता वाचला आता सदाशिवला वाटलं आपला नंबर लागणार आता आपलं काय होणार त्याने पाहिलं त्याचं घर कच्चं होतं त्याचं शेत थोडंसं चढावर होतं म्हणजे थोड्याशा उंच जागेवर होतं त्यामुळे शेतात पाणी आणण्याची काही शक्यता नव्हती पण त्याचं घरही धोकादायक होतं त्याचं साधं पत्र्याचं घर होतं विटा आणि मातीनं बांधलेलं त्याचं छोटंसं घर होतं दोन चार जनावरे देखील होती आता त्याला भीती वाटू लागली होती एक मित्र जीव जाता जाता वाचला तर दुसऱ्या मित्राचा त्या ठिकाणी त्यांच्या गाई वाहून गेल्या आता आपलं काय होणार अशी भीती सादा शिवरावला वाटत होती आता सदाशिवला काय करावं समजत नव्हतं त्याने काय केलं त्याने पाहिलं की आता पीक गेलं होतं सदा शिवरात्रभर बातम्या बघत होता सरकार मदत जाहीर करत असल्या तो पाहत होता पण त्याच्या मनात एक वेगळीच काळजी होती आता अखेर तो दिवस उजाडणार होता की ज्या दिवशी सदाशिवच्या शेतात तो भयंकर प्रकार दिसणार होता पावसाची तीव्रता अजून वाढू शकते असं न्यूजवर प्रत्येक वेळा सांगितलं जात होतं त्याचं शेत उंचीवर होतं त्यामुळे तो सुरक्षित होता पण त्याचं घर हे धोकादायक ठिकाणी होतं पण त्याला माहीत नव्हतं की नियती त्याचं नुकसान नाही तर त्याचं संपूर्ण अस्तित्व गाण्याची शिक्षा त्याला देणार होती त्या रात्री तो झोपला आदल्या दिवशीची ती रात्र होती त्याने जेवण केलं तो थोडा घाबरत घाबरतच झोपला झोपण्यापूर्वी त्याने देव हात जोडले आणि फक्त हा पाऊस थांबवा अशी प्रार्थना केली त्याला थोडी कल्पना नव्हती की त्या रात्री असा प्रकार घडणार होता जो बीडचा काय महाराष्ट्राच्या काय कदाचित देशाच्या जगाच्या इतिहासात कधी घडला नव्हता एक अद्भुत चमत्कार ज्याचा कुणी स्वप्नातही विचार केला नसेल त्याच्या नकळत निसर्गाने त्याच्या आयुष्याची नवीन कथा लिहायला सुरुवात केली होती रात्रभर पाऊस कोसळत राहिला नदीचं पाऊन उफळून वाहत राहिलं आणि या दरम्यान तो अविश्वसनीय चमत्कार घडला पहाट झाली तो अखेर तो दिवस उजाडला सर सदाशिवची झोप लवकर उजळ उडाली रात्रीचा पाऊस पाहून त्याला एक अनामिक हुरूर लागली होती त्याने घाईघाईत आंतरून सोडले आणि तो तेच शेत आपल्या शेताकडे धावला तो शेतात पोहोचला आणि जे दृश्य त्याने पाहिले पाहिलं त्याने त्याचं काळी फिरलं त्याचे डोळे विस्पारले त्याचा श्वास थांबला त्याचा त्याच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता कारण की समोर जे चित्र दिसत होतं ते संपूर्ण जगात या आधी कधीच घडलं नव्हतं जिथे कालपर्यंत त्याचं कपाशीचं पीक पाच सहा सात फूट उंचीवर डोलत होतं जिथे जी त्याने जीवापाड मेहनत करून हजारोंचा खर्च केला होता तिथे आज एक फक्त मोठी दरी होती होय त्याची अर्धा एकर जमीन ही गायब झाली होती देशाच्या नकाशामधून सदाशिवची अर्धा एकर जमीन गायब झाली होती हे कसं झालं रात्री नदीला प्रचंड पूर आला किनाऱ्याला खेटून असणारा बंधारा तुटला आणि पाण्याने आपला मार्ग बदलला हा मार्ग इतका प्रचंड होता पाण्याचा प्रवाह इतका प्रचंड होता की तो सदाशिवच्या जमीन देऊन गेला आणि नुसता गेला नाही तर जी जमीन होती तर दहा ते पंधरा वीस फुटाची जमीन तो मातीसह तो त्या ठिकाणी हे घेऊन गेला आणि अक्षरशः त्या जमिनीच्या जागेवर दरी दिसत होती सदाशिव तिथे हाताशून उभा राहिला त्याच्या पायाखालची जमीन आणि आयुष्यातलं सर्वच नाहीच झालं गावकऱ्यांनी पोलीस अधिकाऱ्यांनी येऊन दृश्य पाहिलं ते देखील स्तब्ध झाले एका शेतकऱ्याची जमीन अक्षरशः भूगोलाच्या नकाशातून गायब झाली होती हा केवळ अपघात नव्हता तर बीड जिल्ह्यात घडलेला अद्भुत चमत्कार होता ज्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री देखील त्या ठिकाणी चकित होणार होते निसर्गाची ताकद काय असते पाण्याच्या प्रवाहात एका संपूर्ण संपूर्ण अस्तित्व पुसून गेलं माती वाहून गेली अगदी त्याची एक, एक जमीन त्या ठिकाणी नाहीशी झाली होती जिथे एक मोठी दरी त्या ठिकाणी दिसत होती हा असा एक धक्कादायक प्रकार त्या ठिकाणी निसर्गाच्या चमत्काराचा घडलेला आहे अशा प्रकारचे प्रकार हे पावसामुळे त्या ठिकाणी घडत असतात त्यामुळे सरकारने वेळोवेळी सांगितलंय गरज असेल त्यावेळेसच घरातून पडा बाहेर पडा काळजी घ्या आपल्या शेतामध्ये पाऊस कमी असेल तर जा अन्यथा जर तो शेतकरी तिथे उपलब्ध असता तर मातीबरोबर कदाचित तोही वाहून गेला असता त्याच्या दोन मित्रांसारखे मित्रांसारखी जीवितहानीची अडचण त्याला आली असती तर ही होती घटना कशी वाटली घटना कमेंट करून कळवा चॅनलला नवीन असता तर सबस्क्राईब करा धन्यवाद